तर नमस्कार मित्रांनो, आजच्या न्यू ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत.
आणि बघा आमचा काच लागलेला आहे, किती छान वाटत आहे हे ड्रेसिंग टेबल. तर आम्ही दोघं असं मेकअप करू तेव्हा रेडी होत जाऊ तेव्हा याच्या समोरच.
तर आज आम्हाला इथं लॉक लावायचा आहे, मग ही कंप्लीट होऊन जाते. तर मस्त हँडल राहणार आणि असं उघडलं का अंदर. साईश काय खाल्लं तू? काय खाल्लं? हा हा चालतं का फिरायला? हा फिरायला चालतं? मी चाललो बा, चाललो मी साईश. तर आज आम्ही आमच्या बाबूला लिंबू देणार आहे. हे घे रे. काय तसं नाही, उलट उलट झालं.
तरी लागला ना टेस्ट. खाते तो तरी पण पप्पावर गेलाय.
तर बाकीचं काम राहिलं होतं तर ते आम्ही आता स्टार्ट करत आहे.
झाली दिवाळी.
Diwali Diwali happy Diwali happy Diwali happy Diwali रे बाबा, हॅपी दिवाळी.
तर आता आता आमच्या गावातले एक दादा आले होते, संजू भाऊ म्हणून, तर त्यांनी आले तर मस्त आमच्या सासू सासऱ्यासाठी फराळाचं दिलं मी.
फट फटाके फटाके फोडो, हॅपी दिवाळी.
आणि काय दिलं, भाजी दिली,
अजून सामान दिलं बरंच, भाजी दिली, भाजी पोळी,
कारण की मा माझ्या सासऱ्यांना माझ्या हातची भाजी खूप आवडते.
हां म्हणून पनीरची भाजी होती तर मस्त दिली म्हणा.
दिली आहे.
काय म्हणते मित्रांनो, happy Diwali,
Happy Diwali,
happy Diwali, happy Diwali, happy Diwali.
happy Diwali, happy Diwali.
का म्हणते मग आप्पाजी दिवाळीची काय? हा दिवाळी हा
मग चांगलं आहे, चांगली आहे दिवाळी.
तुमच्या वेळेस तुम्ही मग फटाके होते का तुमच्या वेळेस?
गजगोटे.
गजगोटा होता मग तर त्रास नाही होत त्याला कानाचा?
नाही, हां, गजगोटे सारखं
नाही आहे ना, म्हणजे फटाके बनलेच नव्हते, आत्ता आत्ता आले समजा, आहे ना?
नाही होते म्हणा, पण महाग होते.
हा
काय आपण शेतातच राव वावरात बारूद ते गजगोटे.
हा हा.
तर मित्रांनो आज बघा थोडंफार आमचं काम झालेलं आहे घराचं. तर मित्रांनो बघा आता थोडंफार काम झालं आहे आमच्या घराचं. आणि ह्या कामामुळे खूप जास्त माझी तब्येत खराब झालेली आहे, सर्दी वगैरे झाली मला आणि थोडंसं वीक वीक वाटत आहे. आणि डेंग्यूची खूप साथ पण सुरू आहे म्हणते, आता बिमार पडणं बरोबर नाही आहे. तर आता लवकरात लवकर मला बसवायचं आहे माझी सर्दी वगैरे. आणि बाबू बघा कसा खेळून राहिला, नवीन मॅट्रेस टाकली आहे ना, याला खूप मजा येत आहे, है ना साई? हो.
तर गाईज, तुम्हाला ब्लॉग कसे वाटत आहे आमचेवाले नक्की सांगा. आणि इंस्टाग्रामवर आम्ही एवढे दिवस व्हिडिओ नाही टाकले कारण की ह्या कामामुळे आम्ही दोघे जण बिझी होतो. तर आता रेग्युलर मस्त व्हिडिओ येणार आहे आमचेवाले, तर तुम्ही मस्त एन्जॉय करा इंस्टाग्रामवर. आणि तेच आम्ही यूट्यूबवर पण अपलोड करत असतो. यूट्यूबवाली पब्लिक आपली वेगळी आहे, तर यूट्यूबवाली पब्लिक खूप सपोर्ट करते आपल्याला, है ना ताई? याला बघा किती दात आले, दोन दात आले, दोन दात आले याला, है ना साई? बघू दे दात, बघू दे. ए पांढरा पांढरा दात आला. तर आता स्वयंपाक वगैरे झाला आहे माझा, थोड्या वेळात जेवण करणार आहे आम्ही.
हा घे खेळू आपण. हा चिमणी उडाली, कावळा उडाला, बदक उडाल, साईश उडाला. उडला का तू बाबू? उडला तू? तू काहून लढत रे? आता वाजले किती? तू लढू नाही ना बाबू. हा घे.
हा.
हा तू काहून असं चिडचिड करतस? काय झालं तुला? आणि काहून असं चेहरा केला तू काला काला कुलू कुलू? काय झालं तुला बाबूला? सेकंड दे, सेकंड सेकंड दे. हा सेकंड. बाबू फॅन कुठे आहे?
जय श्रीराम कर
फॅन फॅन अरे बापरे, फॅन माहित आहे रे तुला.
जय श्रीराम कर बरं. जय श्रीराम,
हा
जय श्रीराम.
जय श्रीराम. बाप्पा बाप्पा असं शिकलस तू. तुला दात किती आले? तर मित्रांनो आता बारा वाजून तीन मिनिटं झालेले आहे. तर बाबू झोपत नव्हता, तर आम्ही ब्लॉग कंटिन्युअस करत होतो. आणि बघा कसा बाहेर बाहेर जायचा याला. आता बाहेर आता कुठं नेणार आहे याला बाहेर? नुसता बाहेर बाहेर करते आमच्या बाबू. ओ ते पाय बाहेर जायचंय तुला. तर मित्रांनो आमची साफसफाई होती, त्याच्यामुळं घराचं काम बी थोडंसं चालू असल्यामुळं अं, खूप थकून गेलो होतो. त्यामुळं आता बाबूला मग आणि पण बाहेर नाही गेलो, त्याला बाहेर जायचं होतं. त्याला एक चक्कर बाहेरची पाहिजे. बाहेर जायचं, बाहेर जायचं. बघा कसा बाहेर. बाय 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 कर मग मम्मीला, मम्मीला बाय बाय मम्मी. तर मित्रांनो हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? तर असेच ब्लॉग आमचे नेहमी येत राहील. आणि तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि असेच ब्लॉग तुम्हाला नेहमी येत राहील. आहे का ना बाबू? तर bye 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 कर, बाय बाय.